कयादु नदीला पूर. रुई धानोरा परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, तात्काळ पंचनाम्याची मागणी. हदगाव प्रतिनिधी गोलू पवार. हदगाव तालुक्यातील रुई धानोरा परिसरात गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे कयादु नदीला पूर आला आहे. या पुराच्या पाण्याने रुई धानोरा, अडा, हस्त्रा, बोरगाव या गावातील नदीकाठच्या शेतशिवारात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग या खरीप पिकांचे शेकडो एकरांवरील पीक पाण्याखाली गेले असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. आधीच कर्जबाजारीपणामुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांवर या पुरामुळे आणखी एक संकट कोसळले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. वेळेत पंचनामे न झाल्यास उशिरा मिळणारी मदत अपुरी ठरेल, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली असून शासनाने त्वरित लक्ष घालून दिलासा द्यावा, अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे.